छत्रपती संभाजीनगर शहरातील एमजीएम रुग्णालयात एका 55 वर्षीय रुग्णावर मराठवाड्यातील पहिली आवर्टिक डिपॉचिंग आणि इंडोवास्कुलर ग्राफ्टिंग म्हणजेच धमनीसंबंधीची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया सर्जरी यशस्वीपणे करण्यात आली. अशा प्रकारे अत्यंत गुंतागुंतीच्या समजल्या जाणाऱ्या एकापाठोपाठ दोन मोठ्या शस्त्रक्रिया एमजीएम विद्यापीठात पार पडल्या. अशा प्रकारच्या उपचार मराठवाड्यात प्रथमच करण्यात आलाय, अशी माहिती उपअधिष्ठाता डॉक्टर प्रवीण सूर्यवंशी यांनी दिली.
ठीक आहे सर.
आज आपण इथे यासाठी आलेलो आहोत की एक अत्यंत गुंतागुंतीची आणि खूप मोठी शस्त्रक्रिया या भागात पहिल्यांदाच आणि यशस्वी झाली. मी डॉक्टर बेलापूरकर योगेश, डॉक्टर नागेश जंबुरे आमचे ॲनेस्थेटिस्ट, मी सर्जन आहे. डॉक्टर पोळे सर हे मेन डॉक्टर आहेत ज्यांच्या अंडर पेशंट होते आणि यांची सगळी मेहनत होती ज्याच्यामुळे आज आपण जोखमीची असते. याला हल्ली हे जे फुगे जिकडे जिकडे शरीरात असतात याला आपण ॲन्युरिझम असा शब्द वापरतो. तर त्या फुग्याला आतमधून नळी टाकून, ज्याला कवर्ड स्टेंट आपण म्हणतो, ही नळी टाकल्याने तो फुगा बंद होतो. इथे ती नळी डायरेक्ट टाकणं शक्य नव्हतं कारण मेंदूच्या रक्तवाहिन्या त्याच्यामुळे बंद झाल्या असत्या. त्यामुळे ह्या नळ्या आतमधून टाकण्यासाठी सर्वात पहिलं मोठं काम होतं मेंदूला पर्यायी रक्तव्यवस्था देणे. तर हृदयातून निघणारी मोठी रक्तवाहिनी जी आहे तिथनं 3 नळ्यांची एक वेगळी नळी बनवून त्याला डाव्या हाताला डाव्या मेंदूला आणि उजव्या मेंदूला आणि उजव्या हाताला अशी कंबाईन करून हृदयातून नवीन रक्तवाहिनी बनवून हे 3 पर्यायी मार्ग बनवले. याला डीब्रँचिंग असा शब्द आहे. हे केल्याशिवाय आपल्याला पुढचं पाऊल उचलता येणार नव्हतं आणि ह्याच्यात धोका हा होता की आपण दोन्ही मेंदूंच्या रक्तवाहिन्या आळीपाळीने बंद करणार होतो जवळजवळ 20-20 मिनिटं. मेंदूचा रक्तपुरवठा हा 3 मिनिटं बंद केलेला चालत नाही, पण एका रक्तवाहिनीला आपल्याला बंद करता येतं जर का दुसरी रक्तवाहिनीतनं रक्त मिळत गेलं आणि आतलं कनेक्शन सगळं चांगलं असलं. हे सगळं डॉक्टर शिवाजी पोळे सरांनी आम्हाला आधी याची कल्पना दिली होती आणि मग हा धोका घेऊन आम्ही या सगळ्या रक्तवाहिन्या जोडल्या. याच्यात ॲनेस्थेसियाचा रोल खूप मोठा असतो कारण पेशंटला नुसतं इथे बेशुद्ध पण ठेवायचं नाही, पण ऑपरेशनच्या दरम्यान पण अंडर ॲनेस्थेसिया पण त्यांचा मेंदू वगैरे चांगला राहतो याची सगळी काळजी घेतात. मेंदूच्या भोवती बर्फाच्या लाद्या ठेवतो, काही इंजेक्शनं देतो. तर हे सगळे प्रकार आम्ही आधी डिस्कस करून ऑपरेशनचा प्लॅन केला आणि मग ऑपरेशनमधून जेव्हा पेशंट सक्सेसफुली बाहेर आला, जेव्हा तो शुद्धीवर आला, तेव्हा मग पुढचं पाऊल आम्ही उचललं आणि पुढची सगळी ट्रीटमेंट पोळे सर तुम्हाला सांगतीलच. आणि या ऑपरेशनमधनं आता पेशंटला रिकवर व्हायला थोडा वेळ लागेल, जखमा भरायला वेळ लागेल, पण बाकी मेंदूचा आणि हाताच्या आणि शरीराच्या कार्यवाहीत कुठेही अडथळा आलेला नाही.
ठीक आहे. नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी कोले, MGM hospital, Aurangabad, Chhatrapati Sambhajinagar. आज आपण जे हायब्रिड कॉम्प्लेक्स आओर्टिक अन्युरिझम केसबद्दल जे प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि जी माहिती आज तुम्हाला सांगतोय की ही एक अशी केस होती की ती रेअर केस म्हणून म्हणू शकतो आपण आणि गुंतागुंतीची होती. जे शरीरातली सगळ्यात मोठी नस असते आओर्टा, जे हृदयापासून येतो आणि तीच पूर्ण शरीराला रक्तपुरवठा करते. जसं मेंदूला, छातीला, पोटाला, हातापायाला जे रक्तपुरवठा करते त्याला आओर्टा म्हणतात. आणि त्याच आओर्टाचं किंवा मेन रक्तवाहिनी जे आहे धमनी, त्याचंच एक फुगा तयार झाला, ती नस फाटली आणि पेशंटला त्रास झाला. छाती दुखणं, दम लागणं, कंटिन्यू आवाज पण पेशंटचा जातो आणि कंटिन्यू कफ पण असं सिम्पटम असताना असे पेशंट बऱ्याच वेळेस अशी हायरिस्क असते. त्यामुळे ह्या पेशंटला हायब्रिड नावाचं एक ऑपरेशन लागत होतं आणि ते आज मराठवाड्यात MGM हॉस्पिटलमध्ये सक्सेस झालं. त्याच्यामध्ये डॉक्टर बेलापूरकर सरांनी जसं सांगितलं की अगोदर ज्या मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या त्या नॉर्मल जागच्या उचलून आपल्याला जरा समोर हृदयाजवळ नेऊन त्याची सर्जरी करणं आणि नंतर स्टेंट ग्राफ्ट करणं. आम्ही दुसऱ्या दिवशी स्टेंट ग्राफ्ट केला. एक स्टेंट नावाचा प्रकार असतो जो कवर असतो आणि ते कवर करून ते अनुरिझम फुगा किंवा फाटलेली मेन नस आहे त्याला बंद करतो. हे कवर किंवा स्टेंट ग्राफ्ट रुटीनली इथे करतात औरंगाबादमध्ये, पण डी ब्रँचिंग किंवा ज्या मेंदूच्या रक्तपुरवठा त्या आपल्याला त्याची सर्जरी ही पहिल्यांदा मराठवाड्यात MGM hospital इथे झालेली आहे. आणि हे सांगण्याचं तात्पर्य आम्ही टीमवर्क, एकट्याचा काम नाही हे. जसं CVTS surgery, anaesthesia, intensivist, endovascular surgery हे आपल्याकडे सर्व टीम उपलब्ध आहेत आणि त्या उपलब्ध असल्यामुळे हे आज पेशंट आमचा बरा झालेला आहे. अशा या गुंतागुंतीच्या आजारापासून हे मुक्त झालेलं आहे आणि दोन वेगवेगळे ऑपरेशन लागले, त्यामुळे पेशंटसाठी किंवा डॉक्टरांसाठी एक फार मोठं आव्हान होतं की या दोन्ही ऑपरेशनमधून पेशंट बाहेर यावं. म्हणून एंडोव्हॅस्क्युलर टीम, अनास्थिशिया, इंटेन्सिव्हिस्ट आणि बेलापूरकर सर जसं CVTS team हे सगळ्यांचं एकत्र येऊन एका जुटीने येऊन एकाच आजारावर फाईट करून आपण त्या आजारावर विजय मिळवलेला आहे. आणि आज आमचा पेशंट डिस्चार्ज होतोय, ॲब्सोल्यूट नॉर्मल कंडिशनमध्ये आहे आणि पुढे चालून अशा प्रकारचा त्यांना आजार होणार नाही, कारण आपण ती कंप्लीट ट्रीटमेंट केलेली आहे. Thank you.